भारताच्या राजकारणात गेल्या 10 वर्षात मोदींनी स्वतःचं जे स्थान निर्माण केलं आहे, विशेषतः भाजपच्या निवडणूक विजयांसाठी, ते कितीही डळमळीत झालं लोकसभा निवडणुकीत असं मानलं तरीसुद्धा भाजपसाठी ते अजून कायम आहे. म्हणजे modi ki guarantee हे आत्ता म्हटलं जात नाही आहे, पण ॲट the same time शेवटी सगळ्या गॅरंटीज या मोदीच देत आहेत आणि बाकीचे सगळे नेते मोदींच्या पुढे झाकोळले जातील याची काळजी घेतली जाते. आपसातली भांडणं असोत, महायुतीतले तणाव असो, याच्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही भाजपला आणि युतीला मत द्या. महायुतीसाठी तो संदेश फक्त मोदी देऊ शकतात. त्याच्याशी स्पर्धा करेल असं दुसरं नेतृत्व महाविकास आघाडीकडे नाही. म्हणजे राहुल गांधी कितीही लोकप्रिय ठरले असं 24च्या लोकसभेच्या निवडणुकीत वाटलं तरी राज्य पातळीवरच्या प्रचारात शेवटी राहुल गांधी किंवा खरगे यांची एकूण भूमिका मर्यादितच राहणार हे माहिती असल्यामुळे ती निवडणूक परत परत मोठ्या नेतृत्वाकडे नेणं हे भाजपला सोयीचं आहे.